फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर हे तुझी बघा, आज अभ्यास करायला तयारच नाही आहे माझी. हे ना माझी तुळशीने का अभ्यासच करत नाही. काऊन तुळशी तू अभ्यास कोण नाही करत?
काल जीवार
काऊन मग अभ्यास करायचा ना अभ्यास.
नाही करत.
काऊन आज शाळेमध्ये काय झालं?
काय नाही झालं, मग जवली आणि आणि काय मारलं टीचर.
कोण मारलं तुला? टीचरने मारलं?
आता बुक्के बुक्के ते मेरी
तसं नाही, बुक्की नसते मारत टीचर, थापड मारली. काऊन मारलं मा?
कारण की अशी मारते तर बयान
तसं नाही, काऊन मारलं टीचरनं तुला?
अशीच मारते, मग काऊन मारते तो? खेळती होती, खेळ होती मी, मग काय नाही, मग एक थापड मार, दोन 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 तीन तीन.
हा. हम्म. हो का? खेळत होती तर?
हो.
हम्म. तू अभ्यास नसन केला ना म्हणून.
नाही ना, मारली ना
मग आज तू कोणाजवळ बसली होती?
माही.
माहीजवळ बसली होती का?
हो.
हो का? आणि काय म्हणे मग माही? तुझी माही तुझी बेस्ट फ्रेंड आहे का?
नो.
कोण आहे तुझी बेस्ट फ्रेंड? तुझी बेस्ट फ्रेंड कोण आहे?
माझी बेस्ट
हां,
कट्टी विद्या आणि काय नाही माही एस.
माही आणि विद्या.
माही नाही, विद्यालय विद्या म्हणत जाऊ नको, विद्यालय जाऊ दिले विद्यालय.
विद्याडे खाऊ.
हा, कारण की ते आमच्या अंगावर लय थुकते आणि लय केशी वाढते.
हो का?
हम्म.
मग टीचरला सांगायचं ना थुकते म्हणून.
थुकते वाली.
हम्म.
नाही नाही.
टीचरला सांगितलं नाही का तुला? काहून ते सांगितलं?
मग मी घरी आले वापस आणि आपण घेऊन तुला तू काऊन आले मामा घ्याले तू ग.
सॉरी ग, मी आली नाही आज. मी उद्या येते. हा, उद्या येतो मी तुला घ्यायला. ठीक आहे? मग मी उद्या तुला खूप चॉकलेट घेऊन देईन, गुपचूप पण घेऊन देईन.
आणि गुपचूप
गुपचूप एक नंबर खादोडी आहे गुपचूप. गुपचूप
एक लांब खातो ना, मग पेट भरके खाते, पेट भरके खाते आणि मन म्हणते गुपचूप या पेट भरके खाते, पेट भरके खात मस्त खाला मला डोसा मस्त चपट रागा मग तू तोंगी आहे.
तस नाही करू. चपट ना काय म्हणते. अरे बापरे, आज तुझी खूपच इचकट आहे बापा, काय करावं नाही का तुझू?
थोडस हे आहे पंखा मनाचं.
तस नाही.
एक माझ्या मम्मीला चॅनलला लाईक सबस्क्राईब करा.
लाईक सबस्क्राईब लाईक सबस्क्राईब करा म्हणते.
लाईक सबस्क्राईब करा माझ्या मम्मीच्या येतात.
तुझ्यासाठी आणला हे गुल्लक. आता ते तुझ्या तिच्या गुल्लक मध्ये पैसे टाकत आहे. पाहू दे.
टाक. अरे बाप, टाक ना.
आठवण.
बापरे, टाक.
आता मी तो पैसे टाकतो.
अरे बापरे, तसं नाही टाका लागत, हे असं टाका लागते, असं करावं लागते, हे अशी नोट करावं लागते, अशी दहा हे, मग हे आता इकडं हे अशी. हम्म. हे आहे त्रिशूचा गल्ला. टाक त्रिशूचा, त्रिशूचा सिलेंडर
बरोबर हे करावं लागतं.
टाक याच्यात. अरे हे टाक ना असं.
हे टाक.
हम्म. हम्म. टाक याच्यात.
खुर्दा टाकत आहे. खुर्दा खुर्दा टाकायचा बा.
किती झाले?
चारशे सात.
चारशे साठ.
हम्म.
बापा बापा,
मग ते एवढे पैसे म्हणे.
हो किती पैसे तुझ जवळ?
डबा भरला की काढतो ना.
चारशे ओ चारशे ओ आहे.
चारशे साठ.
एवढंच आहे.
त्रिशूचा गुल्लक. त्रिशूचा आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक अँड सबस्क्राईब करा.